नमस्कार, मी Dr Manjiri Valsangkar, director, Bhide hospital टेस्ट ट्यूब बेबी centre, Navi Peth, Pune. बरेच पेशंट आम्हाला विचारतात की टेस्ट ट्यूब बेबी करण्या अगोदर कॅरिओटायपिंगची चाचणी म्हणजे नेमकं काय? आता कॅरिओटायपिंग म्हणजे ॲक्च्युली डीएनएचा तपास. म्हणजे एखादी स्त्री असेल तर तिचं 46,XX आणि पुरुष असेल तर 46,XY या फॉर्म्युलानी प्रत्येक स्त्री किंवा पुरुषामध्ये डीएनए जे आहे ते अरेंज केलेलं असतं. आता आपण हे करण्यामागचा जो उद्देश असतो की ज्या वेळेस आपण नवीन गर्भ तयार करतोय आणि आपण आईचं स्त्री बीज आणि होणाऱ्या वडिलांचं स्पर्म वापरतोय, त्यावेळेला ही गॅमिट्स नॉर्मल आहेत का नाही डीएनए वाईज हे बघणं अत्यंत गरजेचं असतं. होणारं बाळ नॉर्मल आहे की नाही बघण्यासाठी आपण पीजीटीए किंवा पीजीडी जेनेटिक टेस्टिंग करू शकतो, हे आपण अगोदरच्या व्हिडिओजमध्ये बघितलेलं आहे. तर कॅरिओटायपिंग करणं का गरजेचं आहे? कॅरिओटायपिंग म्हणजे ओव्हरऑल आपला डीएनएचा मॅप असं आपण म्हणू शकतो. ह्या मॅपमध्ये व्यवस्थितशीर डीएनए जर अरेंज्ड असेल, कुठल्याही प्रकारची अडचण नसेल, कुठे खोट खपाट नसेल, तर आपल्याला एक बेसिकली ॲडव्हान्टेज असतो की ज्या वेळेला आपण बाळ बनवतो त्यावेळेला आपले गॅमिट्स व्यवस्थित असतील तर होणारं बाळ हे अतिशय उत्तम दर्जाचं असू शकतं. आता काही स्त्रीमध्ये किंवा पुरुषांमध्ये बऱ्याच वेळेला डीएनएचा मॅप म्हणजे डीएनए टायपिंग किंवा कॅरिओटायपिंग हे ॲबनॉर्मल असण्याची शक्यता असते, ज्यामध्ये 46,XX किंवा 46,XY न असता एखादा डीएनएचा तुकडा कमी असतो, जास्त असतो, ट्रान्सलोकेटेड असतो, असे अनेक क्लिष्ट त्याच्यामध्ये टायपिंग असू शकतात. आता अशा वेळेस आपल्याला त्या स्त्री पुरुषाचं गॅमेट वापरण्याआधी पूर्णपणे खात्री करणं गरजेचं आहे की हे गॅमेट वापरल्यानंतर जे होणारं बाळ आहे ते व्यवस्थितशीर असेल की नाही. आणि म्हणून कुठलंही नवीन जीव बनवण्या अगोदर जे आपण वापरणारे रॉ मटेरियल्स आहे ते डीएनए वाईज नॉर्मल आहेत की नाही बघितल्याशिवाय आयडियली आम्ही टेस्ट ट्यूब बेबी करत नाही. हा कॅरिओटायपिंग ह्या चाचणीचं अतिशय महत्त्व आहे टेस्ट ट्यूब बेबीमध्ये. धन्यवाद.